केळीच्या झाडाला हिरवी हिरवी पानं, केळीच्या झाडाला हिरवी हिरवी पानं, अर्पिता माझ्यासाठी गाती सुंदर सुंदर गाणं.
हं. हं.
हा, छान आहे का नाही?
हं.
बर बर.
हिरव्या हिरव्या झाडाला
हा.
बुडात असते मुळे.
बर बर बर. हा.
हिरव्या हिरव्या झाडाला बुडात असते मुळे, पवनचे पप्पा आमची म्हणजे गुलाबाची कळी.
वा वा, छान छान. अर्पिता ताई, एवढं कसं काय माझं स्वागत केलं का तू?
करावंच लागतंय फिरण्यासाठी, लय काय काय करावं लागतंय, लय राहिलं पण आपलं नकली नकली तर करता येते की.
हा, बरोबर आहे.
म्हणून म्हणलं.
आपलं ते हे असतंय की तसलं.
काय हो?
ते वरच वरच प्रेम म्हणते ते की.
हा, वरच वरच तर केलं पाहिजे की.
हा,
हा, आतलं नसलं तरी वरच वरच तरी पाहिजे.
दाखवलं तर पाहिजे किमान.
हा, दाखवलं पाहिजे आम्ही लय प्रेम करतो ते.
ते वरच गुण माणसाला दावलं पाहिजे, कळलं का? नाही दावल्यावर नाराज होते ती माणसं, मग काय उपयोग आहे त्याचा, बरोबर का?
मग हाताने नावं ठेवून घ्यायची हाय का नाही, त्याच्यामुळे प्रेम असलेलं दाखवावं लागतं.